का कुठून आलाय?
नमस्कार. संभाजीनगर.
लांबून. कधी निघाला होता?
काल निघालो होतो.
काल निघाला होता. आज कुणा कोणाला घेऊन आले काय?
एक वरदान आहे आणि बिबट्या.
बिबट्या आणि
वरदान.
पहिलंच मैदान आहे का नाही यांचं?
हा.
कसं काय, कसं नियोजन आहे? काहीच गाडी आहे
नाही आहे ना त्यांना जोडदार मुंबईचे.
जोड. तिकडे किती मैदान झाले?
तिकडं दोन मैदान झाले.
दोन मैदान झाले.
हा.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नाव सांगा.
विशाल नारायण मगर.
गाव कुठलं आपलं?
वैजापूर.
अ, तालुका?
काय म्हणले?
तालुका आणि जिल्हा?
वैजापूर. संभाजीनगर.
संभाजीनगर.
हां.
कधी निघालाय काय?
काल संध्याकाळी निघलो होतो आठ वाजता.
किती किलोमीटर अंतर आहे?
चारशे.
हे मध्ये आता येताना थांबला वगैरे का?
हा, इथं थोडी ते थांबलो होतो.
कुठे थांबलेलं काय?
आपलं इथं चिंच, आपलं शहापूर.
शहापूर.
अ, कुणाला आणले?
कनाईला आणलं.
का नाही?
कन्हैया. कोणावर नियोजन आहे कन्हैयाचं काय?
आहे, इथलाच बैल आहे जवळचा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
योगेश राठोड.
गाव आपलं?
बोरवाडी तांडा.
संभाजीनगर.
संभाजीनगर.
कधी निघालाय काय?
आम्हाला काल निघालेलो आम्ही सकाळी, रात्री इथं पोहोचलो आणि आता इथं खेळवरती आलेलो आहे.
अं, कोण
आज कुणाला घेऊन आलाय काय?
हा,
कोणा कोणाला घेऊन आलाय आज?
आम्ही तो महावीर घेऊन आलेलो आहे.
ते
माहेर.
हा हा.
हा का? किती मैदान झाले पाहिजे तिकडे तुमच्या इकडे?
आमच्याकडे शंकरपट आहे सगळे.
मग ते किती झाले ते?
दहा पंधरा गुलालामध्ये जाईल.
गुलाल किती झालं?
गुलाबात आहे.
हम्म.
आणि ह्यांचे नाव काय?
त्यांचं नाव सच्चा आहे आणि त्याच्या
सचा आणि गजा आहे.
सच्चा आणि गजा.
गजा. हा.
संभाजीनगरचीच?
तिकडे
नाही, हे डोंबिवली कल्याण.
नाही नाही, डोंबोली.
डोंबिवली.
डोंबिवली.
अं, तिकडे किती मैदान झाले काय?
मैदान आमच्या इकडे बिनजोडला गुलाल चालूच आहे त्यांचे.
बिनजोडला चालूच आहे ना? अं, पहिलंच मैदान आहे काही
हो, इथलं सच्या आटी पहिले, गजा आटी बऱ्याच वेळ झाले.
झाले का?
कधी निघालेला काल काय?
परवा.
परवा.
हम्म, परवा रात्री निघालेलो, काल पोहोचलो डायरेक्ट मैदानात.
डायरेक्ट मैदान.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नाही.
बाबा कुठून आलाय?
शिर्डीवरून.
लांबून आलाय.
हो.
कधी निघाला होता?
निघालो होतो काल सकाळी.
बरोबर, तुम्ही या ना मग करून नियोजन, आपण येऊ बांधले.
काल सकाळी निघाला होता. कधी पोहोचला?
ते रात्री सहाला पोहोचलो आम्ही इकडं याच्यामध्ये होतो
बरं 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 चालेल, काय अडचण नाही.
हा, कुठं तिथं होता का?
साताऱ्याच्या मोर. हो.
हो हो.
आणि इथं मैदानात कधी आलाय?
सकाळी आलो.
सकाळी आला.
सकाळी आलाय.
अं, काय नाव, आज कोणाला घेऊन आलाय?
हा हा, उजव्या साईडला आहे.
रामा आहे नाव.
रामा.
हा, म्हणजे डाव्या साईडला आहे सुटल्यानंतर.
कोणत्या गावचा हो?
शिर्डी.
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 आज कसं काय नियोजन आहे उद्याचं?
हम्म.
उद्याचं नियोजन आहे, मुंबईचा बैल आहे.
मुंबईचं आहे का? किती गुलाल झालं हो तिकडे तुमच्या इकडे?
काय म्हणले?
आमच्या इकडे मग चार पाच गुलाल झाले.
मग चांगला पोहतोय का?
शंकरपाटात ना?
हा, चांगला पोहोच.
हा.
शंकरपाटात.
हो.
अं, कोणत्या खांदे पोहतो?
हो, लक्ष आतून येतो.
उद्या डावा
उजव्या एकच खांदे,
हो.
दुई खांदी.
पब्लिक दुई खांदे.
भाऊ.
बाबा, वय किती हो तुमचं?
पट्टे चांगले चढी जागेवर.
आपलं वय आहे जवळ सहासष्ट.
सहासष्ट. आणि नाद लय तुम्हाला लय
चढाची पट्टी डायरेक्ट.
लांब आलाय.
लहानपणापासून दिसते.
हा हा, नाद पहिल्यापासून, वयाच्या पंधरा
सु-
पंधरा वर्षापासून.
वर्षापासून नाही.
शुभेच्छा बाबा तुम्हाला उद्याच्या मैदानाला. कोण घेतला असेल बोला आता.
रहमान भाई नमस्कार.
नमस्कार.
सुलतान आणले.
हो.
कधी निघालेला काय?
काल निघाले.
अं, किती वाजता
अं, अकरा वाजता निघलो.
आणि पोचला किती वाजता काय?
अं, साडेसहाला.
मध्ये किती, म्हणजे किती किलोमीटर आहे?
हा, आता आम्हाला दोनशे सत्तर किलोमीटर बसलं.
दोनशे सत्तर किलोमीटर.
हम्म.
अं, नियोजन कोणावर आहे सुलतानचं?
अं, इथलाच बैल आहे पुसेगावचा सर्जा म्हणून.
सर्जा.
हम्म.
आणि सगळे भागातले आज सगळे एकत्र आलाय, काय वाटतंय काय?
हा, काय नाही, आता काय सगळे आपलेच बैल आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या ह्याच भागातली शिर्डी अन, अं,
हा हा, शिर्डी, हा संभाजीनगर तिकडले
संभाजीनगर.
हा,
सगळेच बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, राजेंद्र अंबार रावते.
काय नाव आपलं? अं, कुणाला घेऊन आलाय का?
चित्र आणि विघ्नहर्ता.
काय म्हणला?
चित्र आणि विघ्नहर्ता.
चित्रा आणि हा विघ्नहर्ता आहे का?
हो.
नियोजन कसं काय, घरची गाडी पाहणार आहे काय?
घरचं सुद्धा.
घरचा सास.
हो, संभाजीनगर.
कुठून आलाय? लांब हो ना. कधी निघाला होता?
रात्री साडे अकरा वाजता पण निघालो.
फायनल आकडा आहे त्याच्यावर.
हो, फायनल झालं आमच्याकडे झालं होतं दहा बारा दिवस पूर्वी.
फायनल झालेलं आहे तिकडं. होय.
शंकरपाटातले का आपले तीन फेऱ्यातले काय?
तीन.
तीन फेऱ्यामध्ये सरबतपुरा.
तीन फेर.
हा, आणि बिनजोडचे किंग आहेत.
तुम तिकडं का?
हम्म, आमच्या परिसरामध्ये.
चांगले पडतं त्याकडे.
ती तीन फेऱ्यातलं कुठलं आत्ता एप दिसतोय ते मैदान कुठलं झालं?
ते सलबतपुरा झालं.
तुमच्या इकडं.
हो,
मग तेव्हा घरचीच गाडी होती.
हेच लोक पाहणार.
ही जोडी.
हो, उगाच उद्या पण हेच लोक पाहणार.
उद्याचं नियोजन कसं असेल? हीच गाडी आहे? चांगली गाडी पोचते.
हो.
हे काय डावीनं पोचतो काय?
चित्रा काही डावीना तो उजवीना, तसे दोन्ही दूर पालतात ते, पण मग तो उजवीला असतो ना डावीला.
हा.
वय किती आहे आत्ता बैलाचं आपल्या?
बैल आता बैल झाले सहा सात आठ झाले म्हणजे.
सहा.
हा,
पहिलंच मैदान का इकडं?
इकडे तुमच्या भागात पहिलेच तो एक वेळेस तो विघ्नहर्ता येईल होता इकडं.
पहिलंच मैदान.
हा,
इकडं आलं होता.
हम्म.
कुठलं मै- मैदान होतं?
मागच्या वर्षी मागच्या वर्षी हेच मैदान.
पुसेगावला.
हा हा.
हो,
कसं काय पुसेगाव कसं वाटते? फाटे कसे आहेत, चांगले आहेत?
पार्टी चांगली आहे, मैदान पण चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
हम्म, धन्यवाद.
नाव काय हो?
अं, निखिल जगताप नेर.
अं, कोणा कोणाला घेऊन आलायस काय?
अं, इथं आता सावकार आणलाय आणि शंकर आणलाय.
हा, ही जोड आहे.
शंकर.
हम्म.
कुठली होई बैल?
ही बैल आहे ती नाशिकची, पण आपल्याजवळ नेरमध्ये येतात, म्हणजे चार वर्ष झाले आपल्याजवळ येतात.
नाशिकची. कधी आली ती काय?
ही आले तर तेवीस तारखेला आलेत आपल्याजवळ आणि पुष्पाच्या मैदानासाठी आलेत.
खास मैदानासाठी पुसेगावच्या.
ह्याच्या आधी घर सावकार आला होता इथं आपल्याजवळ, आपल्याजवळ आला होता.
हा.
अं, चार वर्ष झालं आपल्याजवळ येतो.
हम्म.
आणि ह्याच्या आधी घर गरुडा आला होता मैदान पेडगावमध्ये आला होता गरुडा आणि लारा पळला होता,
कुठले कुठले मैदान हा, मै- मैदानात अं, हम्म.
हम्म.
तिथं गुलालात राहिले होते गाडी आपली गरुड आणि लारा, ती ह्याच मालकांची.
हम्म, हम्म.
आणि तो गरुडा विकला आणि त्यानंतर परत सावकार घेऊन आलो आपण.
ही ही कसं काय, कोणत्या खांदी पळतो काय?
ह्यो डावी खांदी पळतो आणि हा उजवी उजवी
आणि त्यो
उजवी.
खांदी आहे. ह्यो पब्लिकचा बादशाह आणि ह्यो पण पब्लिकचा बादशाह, ह्यो दोन्ही खांदे बादशाह आहे.
हीच गाडी आहे का नाही तुमची उद्या?
घरची गाडी घरची गाडी पाळणार.
हीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे आणि गट क्रमांक पहिलाच आहे
पा- पाचला.
पहिलाच आहे, पाच नंबर.
आणि पाच नंबर फाटी आहे आणि पावती नंबर पण आपली पाचच आहे.
होय.
म्हणजे योगायोग जुळून आलेला आहे.
आणि योगायोग दोन आलाय, पण आता बघू जरा गटाला काय होतंय काय नाही ते.
पुढचं एक तेच पाहिजे.
आणि नवीन
आणि ही नवीन एक घेतल्या.
नवीन एक अं, खरेदी खरेदी केली.
एक खरेदी केली, नवीन एक खरेदी केली, पण विषय काय झाला, आम्ही आता आता बघितलं जरा
सर्जा.
हम्म.
गाडीवरनं उतरवताना अं, बैल उतरवताना वासरू जरा दिसलं की म्हणलं घेऊया.
हा.
आता हे काय शेवटी कसं आहे, कुंभारानं तर मडकं घडवावं आणि आपण कुंभारच आहे आणि घडवायचं आपल्या हातात असतं.
हम्म, हम्म. हम्म.
आता हे आहे बच्चू, आता घडवा कसं घडवतंय कसं नाही ते आपण बघू.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
हो चालतंय.
नाव आपलं?
मोहन सांगळे.
कुठून आलाय का?
जालन्यावरनं.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
हो, साडेचारशे किलोमीटर.
किती किलोमीटर आहे अंतर काय? साडेचारशे किलोमीटर.
हम्म.
कधी निघाला होता?
चार वाजता निघलो होतो काल.
काल. कधी पोचला इथे? सकाळी.
हा, सगळे चारला आहे.
सकाळी चार.
का कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
दोन्ही पण आणले.
काय नाव यांचे?
त्याचं रणवीर, याचं मथुर.
हेच मग तू
हम्म.
नंबर दिसतो तर पलीकडच्या वयाला.
दोन्ही पण.
तिकडं मैदान झाले ते
हा,
कुठले शंकरपटका आपले तीन फेऱ्याची?
तीन फेऱ्याचीच.
तीन फेऱ्याची पण.
हा,
कुठलं आत्ता त्याचं ते नंबरवालं
माजलगावचं.
माजलगावचं का?
हम्म.
कोण होतं त्याच्यावर? का घरचीच गाडी होती आपली?
नाही, घरचीच गाडी.
उद्याच नियोजन कसं असेल का? हीच गाडी आहे?
हा, हीच गाडी.
हीच गाडी आहे. चांगली पळते.
हा, हो.
कोणत्या खांदे कोण पळतं?
दोन्ही पण कोणत्याही साईडनं पळते.
दोन खांदे पळतात.
हा.
चांगली गाडी पळत असेल हा?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
सचिन डबडे, जळगाव खानदेश.
गाव आपलं? जळगाव खानदेश. किती किलोमीटर आहे पुसेगाव?
पुसेगाव पाचशे पंचवीसच्या आसपास पडतंय.
अं, अं, कधी निघालेला आणि पोचला किती वाजता आज?
काल. आज दुपारी.
दुपारी पोचला. कोणाला आणले काय आज?
रुबाब आणलाय.
हा रुबाब आहे काय?
हम्म.
आणि अं, तो ओमे.
रुबाब ओम्या. ओम्या. हम्म.
लांब लांब का आणलीत?
लांब लांब ते काय आता इथं बस बसायला व्यवस्थित जागा नव्हती, त्याच्यामुळे तिकडं तो बसला.
हम्म हम्म.
तो थोडा जास्त तापट स्वभावाचा आहे.
अं, हा का ओम्या?
हम्म, ओम्या.
उम्या.
आणि आपला हा रुबाब
रुबाब शांत आहे. रुबाब शांत.
कुठल्या खांदी पळतोय काय?
दोन्ही दोघं साईड दोघं पळतात.
आणि आपल्या तिकडं कसे मैदान होतं म्हणजे शंकरपट का आपले तीन फेर?
बिनजोड बिनजोड आणि ओपनचं आता मैदान चालू झाले.
तीन फेरीची पण चालू झाली.
हा, चालू झाले चालू झाले.
अं, म्हणजे घरचा सज पळ पळवलेला
हा, आता घरचं सहज पळवायचं.
पळवायचा.
हम्म.
अं, शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, हे बघा, हे असे असतं म्हणजे सगळं फक्त बैल पळतच नसतो, त्या ब- सोबतच हे झटणारे पण असतात. आणि आत्ता बाहेरगावी रा- राहत असल्यामुळं.
आमचे नियोजन किंग जाकीर अली कासदा.
दादा, नाव सांगा आपलं काय?
दर्शन पाटील.
दर्शन पाटील. काय बनवलंय, काय रेसिपी ठरवली आज, काय बनवायची काय? हा, म्हणजे इकडचं फूड वगैरे तुम्हाला म्हणजे त्याचा काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही मैदानातच अं, बनवताय काय? अं, कधीपासून म्हणजे का लांब असले की असंच असतंय तुमचं नियोजन? नमस्कार.
नमस्कार दादा, बोला.
नाव आपलं?
अतुल बोटकुले. आम्ही आलोय नाशिकवरून.
अं,
नाशिकवरून आपण गरुडा आणलाय, तसेच अं, राजा.
गरुडा.
हो.
आणि हा?
राजा.
आणि ह्याचं नाव काय?
याचं लारा.
लारा.
पब्लिक साईडने होता आणि आता आपण पायरा देणार आहे राजा आणि गरुडाला.
राजा आणि गरुडा घरचीच गाडी आहे काय?
हो हो, घरची गाडी आपली.
आणि त्या लाराला?
लाराला इथं एक अं, बलमा म्हणून बैल आहे, मित्रांचा आहे त्यांच्या.
हम्म.
तर अं, ते उद्याकडे देणार आहे पायरा, येणार आहे तो उद्याकडे.
किती
कधी आलाय मैदानात तुम्ही?
आज आम्ही सकाळी नऊ वाजता आलोय.
सकाळी काय काल निघाला होता?
हो, काल चार वाजता निघलेलो.
पहिलेच मैदान का तुमचं इकडे?
हो, पहिलंच.
पहिलेच मैदान ना?
हो.
मोठं मैदान.
तिकडं घोडा बैल का आपल्या?
हो, तिकडे घोडाबाई.
का आपले शंकरपट कस काय असते?
नाही, तिकडे घोडाबाईच तसं.
आणि आता तिथनं डायरेक्ट तीन फेऱ्याचे मैदान इकडं काय?
हो, म्हणजे आपण खेळत असतो काय कल्याणला इकडे बैलजोडी
अं, बेनजोडला.
ब- बिनजोडला जाता तुम्ही.
बिनजोडला. मग म्हटलं इकडे पण जाऊन येऊया, नाही का.
शुभेच्छा तुम्हाला उद्याच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.